नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्याम वाडेकर, प्रेरणा केमिकल्स, अहमदनगर जिल्हा. आपण आज आहोत वाघापूर येथील प्रगतशील शेतकरी संतोषजी शिंदे. नमस्कार.
हं,
आपण प्रेरणा केमिकल्स आपल्या हातात जी बॉटल दिसती हायड्रोजेल, हे आपण यूज केलं.
हं. हो.
खरं तर आपण सांगू शकता की आपली नक्की कल्पना तुम्हाला कुठून भेटलं, औषध कसं भेटलं आणि आपण कुठं वापरलं होतं पहिल्यांदा हे?
आम्ही पहिल्यांदा आपलं आडसाली ऊस आहे 86032, तर त्याचे मला फुटवे होत नव्हते.
बरं. बरं.
मी काय केलं, मी कंपनीचा ते व्हिडिओ बघितला आणि मग ऊसाला ते ड्रेचिंग केलं, वरून फवारा पण केला त्याचा.
बरं.
आणि त्याच्यानंतर साधारण एक 15-3 वारांनी फुटवे पण झाले, ऊसाला काळुकी आली आणि ऊसाची उंची, वजन, पेऱ्या
बरं. सर, आता समोर हा प्लॉट दिसतोय आपल्यावाल्या, आपला प्लॉट याच्यापेक्षा किती सरस आहे?
याच्यात हा 10-12 कांड्यावर आहे, आपला साधारण 17-18 कांड्यावर आहे एवढा फरक.
म्हणजे आपला प्लॉटमध्ये 17 ते 18 कांडीवरती आहे. म्हणजे पेऱ्यामध्ये ऊसाच्या वाढ झाली प्रथम आणि त्यानंतर हां.
पेरे असे लांब झाले आणि काळुकी नव्हती तर काळुकी पण आली, पानांची रुंदी वाढली, पांढरी मुळीची संख्या वाढली.
बरं बरं बरं. सगळे वाढून गेले त्याच्यामुळं.
हो,
म्हणजे हा तुम्ही ऊसाला वापरलेला पहिला प्रयोग.
ऊसाला वापरले आणि नंतर मग मी आपल्या फ्लावरचा प्लॉट आहे आता हा साधारण हा जो प्लॉट आहे त्याला पण मी ट्रायल म्हणून असं ते करून पाहिलं बा प्रयोग काय होतंय.
हा जो प्लॉट आहे आपला समोर दिसतोय हां. बरं.
ते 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 सोडलं, स्प्रे केला वरून त्याला याचा हायड्रोजलचा.
बरं. हायड्रोजलचा. बरं.
आणि त्यानंतर त्यांनी इतकी ग्रीप घेतलं, पानांची हे असे रुंद झाले पानं.
बरोबर. म्हणजे आपण प्लॉट बघू शकता शेतकरी मित्रांनो, पानामध्ये रफनेस आला तुम्हाला दिसतो याच्यामध्ये, बरोबर ना?
आणि हो, आणि पांढरी मुळी वाढल्यामुळे झाडांनी ग्रीप घेतलं बा असं.
खाली व्हाईट रूट्स पण चांगले अपटेक झालं, बरोबर ना? तुम्ही जे खतं सोडल्यास ते आपण अपटेक झाले का?
हो, ते अपटेक केले त्यांनी आणि व्यवस्थित प्लॉट बा असा डेव्हलप झाला बा त्यांनी.
बरं. बरोबर. आपण बघू शकता की फ्लावरमध्ये किती फरक दिसतो आपल्याला. अजून याचा यूज आपण कुठं कुठं केलं काय?
आणि त्याच्यानंतर एक टाकी ट्रायल म्हणून आपली मकाचा प्लॉट आहे एक खाली, ते आपण बघू आता.
चला, ओके.
त्याला पण एक टाकी तर
हां, तर आपण बोलला की मकाला स्प्रे केला. आपण कुठली मका आहे आपली?
ही ॲडव्हान्टाची 751.
बरं बरं. आपण किती स्प्रे केला होता मकाला इथं आता?
मकाला फक्त एक वाफ्याला ट्राय करून बघितलाय.
कुठला वाप आहे तो? हाच वाप आहे का तो?
हा वाफा आहे आपला.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की हा जो फरक दिसतोय आपल्याला व्हिडिओमध्ये. हा जो वापर हा वापरलेला आपण व्हिडिओमध्ये दिसतोय आणि न वापरलेलं क्षेत्र कोणतं आहे?
न वापरलेलंही काढतं शेतकरी.
आपण बघू शकतो की ह्या क्षेत्राला यूज केलेलं नाही आहे आणि हा जो आपण जे उभे आहेत शिंदे साहेब समोर, ह्या वाफ्याला यूज केलेला आहे. साधारण आपल्याला हा फरक किती दिवसात दिसला याच्यासाठी, मकासाठी?
5-6 दिवसातच, 5 दिवस सुद्धा नाही लागले बा असं.
दिसला ना? बरोबर बरोबर
म्हणजे इतकं पिकअप आणि काळोखी, उंची.
बरोबर बरोबर. आता आपण हे जे हायड्रोजल आहे प्रेरणा केमिकलचं, ऊसासाठी यूज केलं, फ्लावरसाठी केलं आणि शेवट एक ट्रायल म्हणून आपण मकाला पण केलं, तर आपण शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता का कसं यूज केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, किती दुसरा स्प्रे केला पाहिजे, कसं ड्रिंचिंग केलं पाहिजे?
फ्लावरसाठी, मकाला पण करून बघ. साधारण फ्लावर जर लावली तर फ्लावरच्या माझ्या मते 10व्या दिवशी आपण ते वरून स्प्रे पण चालतो, ड्रेचिंग पण चालते.
हां, बरोबर बरोबर.
10व्या दिवशी केलेली चांगली राहील, योग्य राहील बस.
योग्य राहील. आणि तुम्ही जे ऊसाला ट्रायल घेतली ती ऊसासाठी कशी घेतली होती?
ऊसाला आहे ना, ऊसाची मी साधारण 1.5-1 महिन्याचा ऊस झाला, त्याला फुटवेच व्हायना.
बरोबर
फुटवे न झाल्यामुळं मी ती जाहिरात बघितली तुमची आणि मग ते जाहिरातीतून ते आणून मी त्याचे 2 स्प्रे केले ऊसाला.
बरोबर बरोबर
ऊसाचे फुटवे, त्याची पानाची रुंदी, त्याच्यानंतर उंची आणि असं त्या प्लॉटचे ते पण प्लॉटचे मी व्हिडिओ बनवणार आहे आपण परत त्याचा कसा ऊस झाला.
बरोबर बरोबर बरोबर. फरक पडला तुम्हाला? फरक पडला. परत परत आपण ऊसा व्हिडिओ घेणारच आहे वेगळा दुसरा परत. आता नवीन लागवड आपली ऊसाची आहे का?
हो आहे, त्याला पण मी वापरायचं चालू आहे माझ्या बघ.
प्लॅनिंग केलं बा पूर्ण वापरायचं.
हो,
बरोबर आहे. शेतकरी मित्र, आपण बघू शकतो की शिंदे साहेबांनी या जे मकाचा प्लॉट आहे हा इकडं स्प्रे केला, आपण याला दिसतोय की आपण इथं यूज केलेलं नाही आहे आणि हा जो प्लॉट आपण बघतोय इथं यूज केलेला आहे. म्हणजे प्रेरणा केमिकलचं हायड्रोजल शेतकऱ्याच्या पूर्ण हितासाठी आहे का तुम्हाला म्हणणं आहे की आहे ना?
त्यासाठी आहे. हो, सर्वांनी ते मारलं पाहिजे, चांगला रिझल्ट आहे त्याचा.
ठीक आहे, धन्यवाद सर. हां, बरोबर. आपण हा संदेश शेतकरी देऊ शकता की अख्ख्याने यूज केलं पाहिजे आणि शिवाय ऑर्गॅनिक असल्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट नाही याचा.
अख्ख्याने यूज केला पाहिजे, साईड इफेक्ट नाही अजिबात काहीच.
मग तुम्ही जास्त यूज झाला तरी काय फरक वाटत नाही तुम्हाला, वाटला नाही? ठीक आहे, धन्यवाद साहेब.
नमस्कार.